मित्रांनो, जर तुम्ही ह्या प्रकारे Reaction video बनवून यूट्यूब आणि फेसबुकवर टाकीत असाल तर तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकवरून पैसे कमवू शकता का? आणि ह्यासारख्या Reaction video अपलोड केल्याने तुमचं यूट्यूब चॅनल मोनिटाईज होईल का? आणि माझे पण सर्व मित्र यासारखे व्हिडिओ अपलोड करतात, तर ह्या व्हिडिओपासून त्यांना पैसे मिळतात का नाही मिळतात? तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट क्लिअर करणार आहे. जर तुमचा पण विचार असेल Reaction video बनवून पैसे कमवण्याचा, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर या रिॲक्शनमध्ये जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते लवकर व्हायरल होतात आणि ते बनवायला जास्त मेहनत पण करावी लागत नाही. दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त 15 सेकंदाचा व्हिडिओ डाउनलोड करून आपल्याला फक्त 5 सेकंद बोलावं लागतं आणि व्हिडिओ अपलोड करून लगेच व्हिडिओ व्हायरल. तर काय या प्रकारे आपण पण व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकतो काय? तर यामधून तुम्ही पैसे कमवू शकता आणि नाही पण कमवू शकता. तर मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ बनवून कशा प्रकारे पैसे कमवू शकता आणि माझे मित्र कमवतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, तुम्ही जर दुसऱ्याचा व्हिडिओ अपलोड करत असाल आणि त्यामध्ये व्हॉइस ओव्हर करत नसाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही अर्धा तुमचा व्हिडिओ आहे आणि अर्धा दुसऱ्याचा व्हिडिओ आहे, पण तुमचा व्हॉइस नाही, तुमचा आवाज नाही, तरी पण तुम्ही पैसे कमवू शकत नाही. तर मग तुम्ही म्हणाल पैसे कसे कमवायचे? तर पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला फेस पण दाखवायचा आहे आणि बोलायचं पण आहे. मग ते तुम्ही शेवटी बोला किंवा सुरुवातीला बोला, तर यामुळे तुमचा व्हिडिओमध्ये कंटेंट ॲड होईल. तर या प्रकारे आपण पैसे कमवू शकता, कारण माझे सर्व मित्र या प्रकारे पैसे कमवतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.